नमस्कार, आज आपण बनवणार आहे उपासासाठी स्पेशल चकल्या, एकदम कमी साहित्य वापरून आणि एकदम सोप्या पद्धतीने, पांढरे शुभ्र आणि तळायच्या वेळेस एकदम जास्त फुलणारे. व्हिडिओला पूर्ण पहा, कारण चकल्या बनवायची पूर्ण प्रोसेस दाखवणार आहे आपण. तर वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. उपासाच्या चकल्या बनवण्यासाठी आपण घेतला आहे दोन किलो साबुदाणा. या साबुदाण्याला रात्रभरापर्यंत भिजवून ठेवू. रात्रभर भिजवून ठेवल्यामुळे साबुदाणा चांगला फुलून गेला आहे, एकदम छान. आणि त्याचसोबत चकल्या बनवण्यासाठी आपण वापर करणार आहे बटाट्याचा. बटाट्याला चांगला उकळून घेतला आहे. तर आता आपण बटाट्याला बारीक करून घेऊ. त्यासाठी आपण घेतला आहे ही चाळणी. या चाळणीवर खिसून बारीक करून घेऊ. म्हणजे बटाटे एकदम बारीक खिसून जाईल, त्यात गाठी वगैरे काही नाही राहणार. अशा पद्धतीने चांगला बारीक करून घेतला आपण बटाट्याला. तर आता आपण बटाट्याला आणि साबुदाण्याला शिजवून घेऊ चकल्या बनवण्यासाठी. त्यासाठी आपण एक गंज घेतला आहे हा, त्यात थोडा पाणी टाकून दिलं, थोडा म्हणजे एक लिटर, आणि त्यासोबतच हिरवी मिरचीचा ठेचा, मीठ चवीनुसार, आणि हा किसलेला बटाटा. चांगलं मिक्स करून घेऊ मिरचीच्या ठेच्यामध्ये. चांगलं मिक्स करून घेतले. तर आता आपण या गंजात भिजवून ठेवलेले साबुदाणे टाकून घेऊ.
त्यासोबतच मिक्स करून घेऊ चांगलं. असं चांगलं मिक्स करून घेऊ बटाट्याला आणि साबुदाण्याला, म्हणजे ते एकत्र होईल चांगले. झाकून दहा ते पंधरा मिनिटापर्यंत शिजू देऊ. साबुदाणा चांगला शिजून गेलाय, तुम्ही पाहू शकता. थोडा त्यात चिकटपणा येईपर्यंत शिजवायचा असतो आणि हा तसाच एकदम चांगला शिजून गेलाय. तर आता आपण चकल्या बनवायला सुरुवात करूया. अशा पद्धतीने चकल्या बनवून घ्यायच्या आपल्याला या साचेने, आणि या पिवळ्या कापडावर बनवायचं आहे. म्हणजे चकल्या खाली कापडाला चिपकणार सुद्धा नाही आणि काढायच्या वेळेस तुटायचं नाही, महत्त्वाचं म्हणजे. त्यासाठी आपण या कापडाचा वापर केला आहे.
तर फायनली आपल्या चकल्या बनवून तयार झाल्या आहे उपासाच्या. दोन किलो साबुदाणे आणि सातशे ग्राम बटाट्यामध्ये एवढ्या उपासाच्या चकल्या बनवून तयार झाल्या आहे. तुम्ही पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणातच झाले आहे, एकदम पांढरं शुभ्र आणि तळल्यानंतर एकदम जास्तीत जास्त फुलतील. तर त्यासाठी आपण या चकल्यांना वाळू घालू एक साईड, त्यानंतर थोड्या वेळाने दुसरी साईडला पलटी करून घेऊ. तर एक साईड वाळून गेली, आपण आता पलटी करून घेऊ, म्हणजे खालची बाजूसुद्धा वाळून जाईल. पलटी करायच्या वेळेस तुटतसुद्धा नाही अजिबात. अशाच पद्धतीने सगळ्या चकल्या पलटी करून घेऊ, म्हणजे खालची बाजूही वाळून जाईल. तर फायनली इंतजार की घडी खतम हुई और अपनी चकल्या बनके रेडी हुई. तुम्ही पाहू शकता एकदम छान तयार झाले आहे, एकदम चांगले वाळून गेले सुद्धा आहे. तोडून पाहू आपण म्हणजे कसे वाळून गेले ते कळून जाईल. तर या चकल्यांना आता आपण तळून पाहू.
तुम्ही पाहू शकता फुलून किती मोठे झाले आहे ते. तुम्ही या अगोदर अशा पद्धतीच्या चकल्या बनवल्या आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तोही सुद्धा कमेंटमध्ये सांगा. त्या व्यतिरिक्त तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या.